अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्वताई आणि दादांना तुमचा आजचा दिवस स्वामींच्या कृपेने छान आणि आनंदात जावो ही स्वामींचरणी इच्छा. आणि तुमचं माझ्या या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर चॅनेलला नवीन असाल तर नक्की लाईक करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे काही स्वामी महाराजांचे व्हिडिओ टाकेल, जे काही मी मला माहिती आहे, जे काही मी स्वामींच्या पूजेबद्दल, स्वामींचे अनुभव, जे जे व्हिडिओ तुम्हाला टाकेन, सगळ्यात आधी त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. त्याच्यामुळे चॅनेलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, आपल्या पुजेच्या दिवेमध्ये, आपल्या देवघरातील दिव्यामध्ये फूल तयार होणे, तर त्याचे काय संकेत आहे, तर आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की पूजा करते वेळेस आपल्या जो काही आपण दिवा लावलेला असतो त्याच्यात फूल तयार होतं. कधी एकच असं चंद्रकोर तयार होते, तर कधी जास्वंदीच्या फुलाचा आकार होतो, तर कधी 3 पाकळ्या, कधी 4 पाकळ्या, किंवा कधी स्वस्तिक तयार होते, तर कधी स्वामी महाराजांची, स्वामी प्रत्यक्ष स्वामींची मूर्ती त्याच्यात अवतरलेली अशी दिसते, किंवा दत्त महाराजांची मूर्ती त्याच्यात अवतरलेली दिसते. तर याच्या मागचं कारण काय आहे आणि स्वामी आपल्याला कसे संकेत देतात, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत. तर बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की आपण अखंड दिवा लावत असतो, तर मग तो दिवसभर दिवा लावल्यानंतर त्याला काजळी चढते. तर बऱ्याच वेळेस ती काजळी चढलेली ही घाण असं असते, त्याची काजळी आलेली असं बऱ्याच जणांना वाटतं. तर आणि दिवसभर असल्यानंतर ज्यावेळेस काजळी चढते त्यावेळेस त्याच्यात पण वेगवेगळे आकार होतात. आणि बघा, आपण पूजा केली आणि लगेच आपण दिवा लावला की लगेच एक दोन मिनटातच त्याच्यामध्ये फूल तयार होतं, किंवा एक दोन मिनटातच असे वेगवेगळे त्याच्यात आकार तयार होतात. तर समजून जायचं की आपली पूजा केलेली, आपली सेवा केलेली, आपण ज्या कोणत्या देवाला मानतो त्या देवापर्यंत ती आपली सेवा पोहोचलेली आहे, ती आपली पूजा केलेली त्या देवापर्यंत पोहोचलेली आहे, असं देव त्या आपल्या दिव्यातून आपल्याला संकेत देतात. आता बऱ्याच वेळेस काय होतं की बघा, अग्निदेवता दिवा, आपण कोणतेही कार्य करू, देवकार्य करू किंवा कोणतेही आपले जे आपल्या हिंदू धर्मात जे काही कार्य करतो आपण, तर ते अग्निदेवताला साक्षी मानून करतो. तर आपली हे अग्निदेवता आहे आणि अग्निदेवता आपले जे काही कार्य आपण केलेले आहेत तर ते कार्य संपन्न झाले की नाही हे आपल्याला संकेत देऊन सांगतात. तर बघा, आता बरेच वेळेस काय होतं की बहुतेक जणांच्या बाबतीत झालेले असेल की दिवसभर आपण दिवा लावला तरीही त्याच्यात कोणती काजळी चढत नाही, कोणता आकार तयार होत नाही, कोणताच हे तयार होत नाही. आणि आपण मनाभावातून जर सेवा केली, पूजापाठ केला तर बघा 1-2 मिनिटातच त्याच्यात आकार येतात, स्वास्तिकचा आकार येतो, फुलांचा आकार येतो. तर कधीकधी तर प्रत्यक्ष स्वामी महाराजसुद्धा त्या दिव्यामध्ये अवतरलेले आपल्याला दिसतात. तर अशा मी खूप वेळेस बघितले आहे की प्रत्यक्ष स्वामी महाराज दिव्यामध्ये आलेले आहेत असे प्रत्यक्ष. मी तो व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासोबत एक वेळेस शेअर करीन. शॉर्ट व्हिडिओला मी टाकलेला आहे तो व्हिडिओ. प्रत्यक्ष स्वामी महाराज त्या दिव्यामध्ये अवतरलेले आहेत. आणि कधी दत्त महाराजांची त्रिमूर्तीचा अवतार पण दिव्यामध्ये होतो. तर असं समजून जायचं की आपली जी सेवा केलेली आहे, आपण जी सेवा केलेली आहे ती देवापर्यंत पोहोचलेली आहे, स्वामी महाराजांपर्यंत पोहोचलेली आहे. आणि ती स्वामी महाराजांनी आपल्याला आशीर्वादाच्या रूपातून आशीर्वाद दिलेला आहे त्या दिव्यातून, फुलातून, असं समजून जायचं. आता बऱ्याच वेळेस काय होतं की भरपूर काजळी येते, दिवसभर अखंड दिवा चालू असतो, दिवसभर त्याच्यातली काजळी येते. तर ती काजळी काय करायची? तर बरेच जण काय करतात, काजळी असते ती काढून टाकून देतात. तर बघा, काजळी जर आली तर ती काजळी आपण काढून घ्यायची, नंतर आपण तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, जेणेकरून आपला दिवा अखंड चालू राहतो. तर ती काजळी जी असते त्याच्यातली दिव्यातली, तर ती काजळी जरा खडमूड खडमूड अशी निब्बर निब्बर अशी खडमूड असते, तर ती काजळी आपण ठेवायची. ज्यावेळेस आपल्या घरातील आपण जाऊ, आपल्या घरातील दुसरी कोणती व्यक्ती जाऊ, जर कोणत्या जर कामाला बाहेर जात असली तर ती काजळी आपण त्यांना लावायची. किंवा आपण स्वतः कोणत्याही महत्त्वाच्या कामाला जर बाहेर जात असल्या तर स्वामींचं नाव घेऊन, स्वामींचं दत्तगुरूंचं नाव घेऊन, आपण ज्या कोणत्या देवाला मानतो त्या देवाचं नाव घेऊन ती काजळी आपल्या कपाळाला लावायची आणि नंतरच घराबाहेर पडायची. बघा, आपल्या जे काही आपले अडथळे आहेत, जे काही आपल्या कामामध्ये अडथळे येणार आहेत तर ते स्वामी महाराज नक्कीच दूर करतील. आणि या दिव्यामध्ये फूल येण्याचे संकेत म्हणजे आपल्या जे काही आयुष्यात संकटे आहेत ते दूर होतील हे स्वामी महाराज आपल्याला संकेत देत असतात. आणि सगळ्यांच्याच दिव्यामध्ये फूल तयार होतं किंवा वेगवेगळे आकार तयार, आकृत्या तयार होतात असं नसतं. बघा, जे मनाभावातून पूजा करतात, जे मनाभावातून देवाला मानतात त्यांच्याच दिव्यामध्ये फूल तयार होत असतं. बघा, आता आधी ज्यावेळेस आम्ही सेवेकरी नव्हतो, ज्यावेळेस मी सेवेकरी नव्हते तर बऱ्याच वेळेस मी लक्ष केलेलं होतं, पण असं कधी फूल तयार होतच नव्हतं. आणि जेव्हापासून आम्ही स्वामींच्या सेवेत आलेलो आहोत, जेव्हापासून स्वामींची सेवा करतात तेव्हा दररोज स्वामींच्या दिव्यामध्ये, पुजेच्या दिव्यामध्ये स्वामींचे वेगवेगळे आकार, फुलांचे वेगवेगळे आकार, असे फुलांतून या दिव्यातून स्वामी महाराज आपल्याला संकेत देतात.
तर असं प्रत्येक जणांच्याच बाबतीत घडतं. आणि ज्यावेळेस आपल्या दिव्यामध्ये दिवसभर दिवा चालू असूनसुद्धा ज्यावेळेस आपल्या दिव्यामध्ये फूल तयार होत नाही तर समजून जायचं की आज आपली सेवेत काहीतरी कमी राहिलेली आहे, आपल्याकडून सेवा व्यवस्थित झालेली नाही आणि आजची सेवा पूजा आपल्या देवांना स्वामी महाराजांना पण आवडली नाही असं समजून जायचं. बघा, तर हे असे छान छान स्वामी महाराजांचे संकेत असतात. आणि त्या काजळीपासून बी खूप आपल्याला प्रभावी उपाय पण आहेत त्या काजळीचे. तर जेणेकरून आपले घरातील व्यक्ती कुठेही बाहेर जाताना आपण ती काजळी कपाळाला लावल्यास आपले जे काही कामं अडकलेले आहेत तर ते कामं आपली मार्गी लागतील. तर असाच आजचा व्हिडिओ आहे. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.